आशावादाच्या शोधात आहात का? तर ही कथा तुमच्यासाठी. सूर्य मावळत होता. केशरी रंगाच्या प्रकाशात मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवरील गर्दी एखाद्या शांत नदीच्या प्रवाहासारखी वाटत होती. संध्याकाळचे सहा वाजले होते आणि डॉक्टर अनिरुद्ध देशमुख आपल्या क्लिनिकमधून बाहेर पडत होते. ते एक प्रसिद्ध आणि यशस्वी मानसोपचार तज्ज्ञ होते. अनेक वर्षांच्या अनुभवाने त्यांनी अनेक गंभीर आणि गुंतागुंतीच्या मानसिक समस्यांवर उपचार केले होते. मात्र आज त्यांना मनातून एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याकडे येणारे रुग्ण वाढत होते. कामाचा ताण आणि वैयक्तिक आयुष्यातील समस्यांमुळे त्यांना स्वतःलाच काहीतरी कमतरता जाणवत होती. जणू काही त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग हरवला होता. त्यांची स्वतःची ओळख, जी कधी त्यांच्या कामातून मिळणाऱ्या समाधानावर अवलंबून होती, आता तीच त्यांच्यासाठी एक ओझं बनली होती. संध्याकाळच्या वेळी डॉक्टर अनिरुद्ध समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारण्यासाठी गेले. तिथे त्यांना एक व्यक्ती दिसली. ती व्यक्ती त्यांच्याच वयाची वाटत होती. ती वाळूवर बसली होती आणि तिच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. डॉक्टर अनिरुद्ध यांनी तिच्याजवळ जाऊन विचारले, तुम्ही ठीक आहात का? त्या व्यक्तीने वर पाहिले आणि एक मंद स्मित दिले, मी ठीक आहे, फक्त आयुष्य कधीकधी आपल्याला नको असलेल्या ठिकाणी घेऊन जातं असं वाटतं. डॉक्टर अनिरुद्ध यांनी तिच्यासोबत थोडं बोलण्याचा प्रयत्न केला. त्या व्यक्तीने स्वतःची ओळख विक्रम म्हणून करून दिली. विक्रमने एका कंपनीत मोठ्या पदावर काम केले होते, परंतु काही वर्षापूर्वी त्याला नैराश्याचा त्रास सुरू झाला. एका क्षणी सर्व काही ठीक होते, पण दुसऱ्या क्षणी त्याचे आयुष्य पूर्णपणे कोलमडले होते. नोकरी गेली, मित्र दुरावले आणि कुटुंबापासूनही तो दूर झाला. त्याला आता फक्त एकाच गोष्टीची खात्री होती की त्याचे आयुष्य संपले आहे. डॉक्टर अनिरुद्ध यांनी विक्रमला आपल्या क्लिनिकमध्ये येण्यासाठी सांगितले. दुसऱ्या दिवशी विक्रम त्याच्या क्लिनिकमध्ये आला. त्यांच्यात अनेक सत्रांमध्ये चर्चा झाली. डॉक्टर अनिरुद्ध यांना विक्रमच्या मनातील भीती, नैराश्य आणि एकटेपणाची भावना जाणवली. विक्रम म्हणाला, डॉक्टर, तुम्ही मला सांगू शकता की मी जगावं यासाठी माझ्याकडे काय कारण आहे? माझ्याकडे काहीच नाही. माझं आयुष्य संपलंय. डॉक्टर अनिरुद्ध यांनी त्याला धीर दिला आणि म्हणाले, विक्रम, मला तुमच्या वेदना समजू शकतात, पण आयुष्य हे असं नाही की ते एका क्षणात संपेल. मला खात्री आहे की तुमच्या आत अजूनही एक ज्योत आहे. ती तुम्हाला प्रकाश देईल. मला ती ज्योत पेटवण्यासाठी मदत करू द्या. डॉक्टर अनिरुद्ध यांनी विक्रमच्या उपचारासाठी एक अनोखी योजना तयार केली. त्यांनी त्याला त्याच्या भूतकाळातील आनंदाच्या क्षणांची आठवण करून दिली. त्याला आवडलेल्या गोष्टी, त्याने केलेले प्रवास, त्याला मिळालेले यश, या सर्व गोष्टींबद्दल त्यांनी त्याला बोलायला लावले. त्यांनी त्याला सांगितले, तुम्ही फक्त नकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करत आहात, पण तुमच्या आयुष्यात अनेक सुंदर क्षण आहेत. ते तुम्हाला अजूनही आनंद देऊ शकतात. विक्रमने हळूहळू त्याच्या मनातील गोष्टी सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, मला निसर्ग खूप आवडतो. मला लहानपणी डोंगरावर फिरायला जायला खूप आवडायचं. डॉक्टर अनिरुद्ध यांनी त्याला एका लहान टेकडीवर फिरायला जायला सांगितले.
सुरुवातीला त्याला संकोच वाटला, पण नंतर तो जायला तयार झाला. तो डोंगरावर गेला आणि त्याला लहानपणीच्या आठवणी आठवल्या. त्याला एका क्षणासाठी आनंद झाला. त्याने स्वतःच्या हाताने एक सुंदर दगड घेतला आणि तो डॉक्टर अनिरुद्ध यांना भेट म्हणून दिला. डॉक्टर अनिरुद्ध यांनी त्याला एक छोटासा चित्रकलेचा वर्ग लावायला सांगितला. सुरुवातीला त्याला कठीण वाटले, पण त्याने प्रयत्न केला. त्याचे पहिले चित्र सुंदर नव्हते, पण त्यात एक वेगळीच भावना होती. त्याला आनंद झाला आणि त्याने चित्रकलेच्या वर्गात जायला सुरुवात केली. काही दिवसांनी विक्रमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसू लागली. तो हसत होता आणि बोलत होता. तो डॉक्टर अनिरुद्ध यांना म्हणाला, डॉक्टर, तुम्ही माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवला आहे. मला आता जगायला आवडत आहे. डॉक्टर अनिरुद्ध म्हणाले, मी काहीच केलं नाही विक्रम. तुम्ही स्वतःच तुमच्या आतल्या ज्योतीला शोधलं. मी फक्त तुम्हाला मदत केली. डॉक्टर अनिरुद्ध यांना त्यांच्या कामातून एक वेगळे समाधान मिळाले. त्यांना कळले की आशावाद म्हणजे फक्त सकारात्मक विचार करणे नाही, तर आपल्या मनातील वेदनांना स्वीकारणे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधणे. त्यांनी विक्रमच्या उपचारात एक नवीन आशा निर्माण केली होती. विक्रमने एका संस्थेत काम करायला सुरुवात केली. तो इतर लोकांच्या मदतीसाठी काम करत होता, जे नैराश्याने ग्रस्त होते. त्याने एक कविता लिहिली, ती डॉक्टर अनिरुद्ध यांच्या क्लिनिकमध्ये होती. आशावादाची ज्योत. जेव्हा वाटलं सर्व काही संपलं, आशेचा किरण हरपला, मनातून एक आवाज आला, थांब, अजूनही खूप काही आहे. जेव्हा वाटलं एकाकी आहे, सर्वांपासून दूर आहे, तेव्हा एक हात पुढे आला, तुझ्यासोबत आहे, घाबरू नको. जेव्हा वाटलं मी हरलो, आयुष्याने मला हरवलं, तेव्हा एक मन पुढे आलं, तूच तुझा विजेता आहेस. ही कविता डॉक्टर अनिरुद्ध यांना नेहमी आठवण करून देत होती की आशावाद किती महत्त्वाचा आहे. त्यांनी अनेक लोकांना मदत केली, पण विक्रमची कथा त्यांच्यासाठी नेहमी खास राहिली. डॉक्टर अनिरुद्ध यांनी आता अधिक सकारात्मकता स्वीकारली होती आणि त्यांच्या कामात एक नवीन ऊर्जा होती. काही महिन्यानंतर विक्रमने डॉक्टर अनिरुद्ध यांना एक सुंदर चित्र भेट दिले. त्यात एक सूर्य उगवत होता आणि त्याच्या किरणांमध्ये एक छोटीशी ज्योत होती. विक्रमने म्हटले, डॉक्टर, ही ज्योत माझ्या आतली आहे जी तुम्ही पेटवली. डॉक्टर अनिरुद्ध यांनी हसून ते चित्र आपल्या क्लिनिकमध्ये लावले. त्यांना कळले की त्यांचे काम फक्त मानसिक समस्यांवर उपचार करणे नाही, तर लोकांना आशा देण्याचे आहे. आशावाद हे फक्त एक विचार नाही, तर ती एक शक्ती आहे, जी आपल्याला आयुष्यातील कोणत्याही संकटातून बाहेर काढू शकते. प्रस्तुत मानसशास्त्रीय कथा तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.